हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? तर आम्ही आलेलो होतो गावी. तर गावी आमच्या घराच्या शेजारीच गणपतीची स्थापना केलेली होती. तर त्या तिथे कार्यक्रम केले होते लहान मुलांचे. तर त्या कार्यक्रमामध्ये आमच्या वेदूला बघा गिफ्ट मिळालेले आहेत. तर वेदू दाखव आता तू. बघा, तर हा आहे माझा मुलगा वेदांत. तर त्याला आता काय काय मिळाले आपण बघूया, चला. तर वेदू दाखव तुला काय काय मिळालंय ते गिफ्ट. किती गिफ्ट मिळाले तुला?
तीन.
तीन गिफ्ट मिळाले. बापरे. आता हे कशाबद्दल गिफ्ट मिळालंय तुला?
संगीत खुर्ची, रनिंग रेस आणि आणि लिंबू चमचा.
आणि काय होतं? चमचा लिंबू. ओके.
हे बघ.
तर बघा मंडळी काय मिळालंय त्याला. हे काय भेटलंय
हे काय?
बघू, दाखव. तर ही भेटली आहे छोटीशी फोटो फ्रेम. त्याच्यामध्ये आता वेदूचा फोटो जाईल.
हम्म हे बघ, इथून अशी काढायचे. हे बघ. है ना?
हम्म. चला आता दुसरं सेकंड गिफ्ट काय भेटलंय? अरे वा, मस्त. तर हे त्याला भेटलेलं आहे एक soft toys teddy bears. Wow, so sweet. आता तिसरं काय गिफ्ट मिळालं?
चला आता काय भेटलंय बघू. थर्ड गिफ्ट मिळालेलं आहे त्याला एक, मला वाटतं डोम्सचे, हां डोम्सचे कलर्स पेन्सिल्स. ओके है ना. तर चला मग, तुम्हाला जर आमचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय कर वेदू.
बाय.